मित्रांनो, अं, बैलगाडी क्षेत्रात ज्याप्रमाणे बकासूरचे अं, नाव आहे, तसं मित्रांनो फेरं काढायला गंगोतीची राणी अनेक लोकांना अं, काळजी वाटली होती की राणी बरी कधी होईल किंवा असं पण अं, ज्यावेळेस घोडा घोड्याला लागतं किंवा घोड्याला आजारी घोडा पडतो त्यावेळेस सहजासहजी घोडा बरं होणं शक्य नसतं आणि त्यामुळे सगळ्यांना वाटत होतं याला एवढं घोडी एक नंबरची घोडी पण काय कधी ती बरी होईल. आणि त्याची पाय भरपूर दिवस रंग- लंगत होता आणि घोडी आता क्लिअर झाली मित्रांनो. सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, काय सांगचाल धना भाऊ?
घोडी म्या कमीत कमी दोन तीन महिने म्हणजे दोन महिने झाले ती म्हणजे आजारी होती त्याला. आणि एक महिना दीड महिना असंच म्हणजे कोणी सांगितलं का सगळं म्हणजे ह्या डॉक्टरकडे जात त्या डॉक्टरकडे सगळे डॉक्टर केलं, पण रिझल्ट काय आता पण म्हणजे पडला नव्हता आपल्याला. मागल्या एक असंच बसलेलो घरात आणि इंस्टा बरोबर बघत बसलेलो, डॉक्टर जे हे गावली आपल्याला रील्स गावली, त्या डॉक्टरला फोन केला, डॉक्टर म्हणले येतो. तिकडनं वाळव्यावरून डॉक्टर इथं आपल्याकडे आलं, डॉक्टरनं ट्रीटमेंट केलं, घोडी आता क्लिअर झाल्या.
बर, आता फेर चालू करणार कसं?
हा, फेर आता चालू आहे का, आता फेरच काढायला चाललोय आता.
बर बर, काय हो, काय नक्की काय झालं विषय काय कसं?
हा, ती आता डॉक्टरला विचारा, मी सांगण्यापेक्षा म्हणजे माणसाला वाटतंय की खोटं वाटतंय यायला हे काहीतरी नसेल बाबा, डॉक्टरला विचारा की कशाचा प्रॉब्लेम होता ते. हा,
<clears throat> काय काय सांगचाल, काय झालं नक्की?
घोडीला काय झालं माझा विषय, घोडीला फेरं जास्त झालं, वीस एक वीस एक भर फेरं काढलेलं, त्या फेऱ्यामध्ये घोडीला लिगामेंट प्रॉब्लेम आलता आणि घोडी परत अं, जास्त फेरं झाल्यामुळे ट्रेसमध्ये पण गेलती.
हम्म. बर. हा. हम्म.
घोड्याचं खाण्यापिण्यावर पण जरा परिणाम झालता. परत घोडी चालताना चालत नव्हती, लंगत होती, पूर्ण असं शरीर आकडल्यागत झालं, ते पण विषय झालता. आणि लिगामेंटला डाव्या नाही डाव्या पायाला, हा उजव्या पायाला, उजव्या पायाला लिगामेंटला प्रॉब्लेम आलता.
बर.
आपण ट्रीटमेंट केली, गोळ्या वगैरे दिल्या, धनामन गोळ्या वगैरे व्यवस्थित घातल्या, तर घोडी हाय क्लिअर आहे, काय अडचण नाही.
बर, आता गो- फेरं काढू शकते? किती काढावं फेरं सांगा जरा मला, करा व्यवस्थित सांगा, नाही पंचवीस फेरं काढू.
काढा शंभर टक्के. नाही नाही नाही, एवढं कसं आहे, घोडा आहे, जनावर आहे, मुख्य जनावर, हे काय आपल्याला सांगत नसते बाबा म- बाद झाले किंवा माझा स्टॅमिना संपला किंवा काय झाले.
हम्म.
जसं आपल्याला कळते तसं घोड्यांना पण असते, तसंच असते. मग विषय
किती प्रमाण किती काढलं पाहिजे? कारण कसं होतंय माहिती आहे का, मालकाला का सांगा माहिती आहे का, ही मुलाखत बघून जे अं, दहाव्या अकराव्या फेरावेल जी काय काय क- काढा काढा की आमचा एवढा, काढा की आमचा एवढा, मालकाला पण कसं वाटतंय की आता मस्त त्याला नाही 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 आता ही दहा फेराव जरी बंद करायचं म्हटलं तरी दोन फेर जास्त आगाव आमचा आम्ही इतक्या लांब आलोय, आम्ही इतक्या लांब आलोय.
झाले नाही, कसं आहे, नियोजन त्याचं करा, म्हणजे किती येणार बाबा फेऱ्याला, त्या नियोजनावर एक आठ ते दहा फेरं लय झालं. कारण उगाच जास्त काढलं, पंधरा वीस काढलं फेरं नाही ते परत आणि प्रॉब्लेम येणं किंवा दुसरं काहीतरी प्रॉब्लेम होणं, कारण घोडं
माझं तर म्हणणं पाच ते सात फेर काढावं होतं दिवसाला.
होय तरी पण चालते, एक तरी पण लयतलं इकडे घोडं कसं आहे टॉपला आहे, चांगलं पळते घोड्याचं काय म्हणजे असंही प्रॉब्लेम नाही. एक आठ आठ फेऱ्यापर्यंत निवांत चालते घोड्याला, काय प्रॉब्लेम येत नाही.
धनाभाऊ, अं, घोडं खायचं बंद झालं मला सांगा.
दोन महिन्यापूर्वी ज्या टायमिंगला म्हणजे लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला का ना त्याचा, का मी भरपूर डॉक्टर केलं, पण तिचं काय म्हणजे खाण्यावर म्हणजे लिगामेंट झाल्यामुळं काय झालं, फेरं जादा झालं, त्यामुळे ट्रेस झाला. ट्रेस झाल्यामुळे ते खायला म्हणजे, आणि ह्या जातीचं एक वैशिष्ट्य आहे, कोणी पण घोड्याचं जे म्हणजे ज्याला घोड्यातलं कळतं त्यानं सांगायचं की ज्या टायमिंगला बैल एक टायमिंगला खाईल, पण ह्यानं जर खाणं सोडलं तर हे मरतंय जाग्यावर, असा विषय याचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यातनं आपण कव्हर करत करत तुमचं खाद्य आणलं आपण. पहिल्या स्टार्टिंगला मला वाटतं मी आज बॅग आणली होती.
हम्म.
पहिल्या स्टार्टिंगला बॅग चालू केली, बॅग चालू केले केल्या थोडं थोडं जरा खायला लागलं. तिथनं म्हणजे म्हणजे वैरणी खातच नव्हतं, पण बॅग चालू केल्यामुळे पाणीही प्यायला लागलं. पाणी प्यायल्यामुळे जे ट्रेस होता जरा ती, आणि प्लस पॉईंट परत डॉक्टरांचा सल्ला घेऊन ट्रीटमेंट करून ओके झालंय, काय विषय नाही.
तर मित्रांनो बघा, ही आपली बॅग आहे. म्हणजे असं काय नाही की घोडं घोडं जर कोरडं खातंय कोरडं, ही महत्वाची गोष्ट आहे.
नाही नाही तिचं <laughs> भराट्यात तिचं लय का ओलं बसतंय तिला, पण तिला किती खाऊ कळत नाही.
कुठलीच हम्म.
या भराट्याचा असा वैशिष्ट्य आहे, त्याच्यामुळे ती लगेच खायला विषयच नाही.
काय वाटतं तुम्हाला ह्याचं?
नाही, त्यात सगळं कडधान्य येते ना. आता स्वतः मी ते तोंडात थोडंसं टाकून बघितलं बरं का, म्हणजे अं, एक नंबर आहे, शंभर टक्के काय अडचण नाही.
बर, मग ज्यावेळेस पाणी पिलं पाहिजे, जनावर पाणी पिलं तर सगळ्या गोष्टी येते. पाणी खाल्लं पाहिजे, पाणी पिलं पाहिजे. जर आजारी आपण असेल तर त्यांना खाल्लं पाहिजे. जर खायचं बंद केलं नाही आपण लंप म्हणजे एखाद्या वासराला लंपी होत्या, जोपर्यंत खाणं सोडत नाही तोवर वासराला काय होत नाही. पण ज्यावेळेस खायला सोडलं ना त्यावेळेस अवघड काम आहे.
त्यात काय विषय होतोय, आता येतं गारट्या दिवस, त्यामुळं ऊन लागत नाही, ऊन लागत नाही पाणी पित नाही ते, त्यामुळे ह्या खाद्यानं पाणी पिते ते.
हम्म. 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 बर.
पाणी जेवढं लागतंय त्याच्या शरीराला तेवढं पाणी पिलं पाहिजे.
हम्म. बर.
मग ते पाणी पित नाही ना, खाद्य नसल्यामुळं पाणी पिलं पाहिजे ना. पाणी हे पितंय. आणि महत्वाचा पॉईंट, खाद्य त्याला म्हणजे जी गोष्टी लागते ज्या अंगाला, म्हणजे जे जे घटक लागतात सगळं घटक भरून निघतात अंगाच्या शरीराला जे घटक लागतात सगळं घटक भरून निघतात, असा विषय.
बर. डॉक्टर साहेब, ट्रीटमेंट करायची म्हटलं तरी पण बैलाच्या किंवा ह्याच्या गुढीच्या अंगात ताकद पाहिजे तेवढी. कारण कसं होतं, जर काय काय डॉक्टर असे बघतात की त्याचं म्हणजे अंगात ताकद नाही आणि इंजेक्शन मारणार, काय म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
नाही, तसं नाही झालं पाहिजे. कसं आहे, घोडं खाल्लं पाहिजे. आपण जी ट्रीटमेंट करणार आहे आता, कसं आहे, इंजेक्शन असतात, पॉवरचे असतात, त्याचं रिॲक्शन पण होत असते. घोड्याच्या अंगात ताकद नसली किंवा बैलाच्या अंगात ताकद नसली तर ती घोड्याला सोसाय तर पाहिजे का नाही?
लंगत होतं लंगत होतं घोडं किंवा हे होत होतं, म्हणजे त्यावेळेस नक्की शिरला प्रॉब्लेम होता का शिर अशी सुजलेली, काय झालं?
नाही, शिराला प्रॉब्लेम होता, अडकलेली शिर असा विषय झाला.
शिर शिर अडकलेली.
हा, शिर शिर अडकलेली ते विषय होता, त्यामुळे घोडं जास्त लंगत होतं असा विषय होता त्याचा.
हम्म. हम्म. आता काय काय सांगचाल, म्हणजे क्लिअर खट्ट झाले?
आता क्लिअर कट, आता पळवू देत कधी पण, काय अडचण नाही. आता थोड्या वेळाने फेरं काढायचं आहे, त्यांनी मला ते सांगितलं, डॉक्टर फेरं काढायचं आहे, त्या हिशोबाने बरोबर तुम्हाला फोन करतो या, त्याच हिशोबाने आपण आलोय.
हम्म. हम्म.
आता आज आणि बघायचं फेऱ्याला कसं कसं काय काय करते, काय विषय सगळं.
हम्म.
आधी पण एकदा फेरं काढल्यात काय? हा, आधी पण यांनी फेरं काढल्यात.
पण फेऱ्या काढून क्लिअर झालेले मला त्यांनी व्हिडिओ पण टाकला, प्लस मला त्यांनी फोन करून बी सांगितलं की बाबा असं झाले डॉक्टर, फेरं काढल्यात आपण आणि घोडी आता क्लिअर झाल्या पूर्ण. बरं चालतंय म्हणलं. त्याच्यावर मला त्यांनी व्हिडिओ टाकलं, फेरं काढल्या घोडी कशी पळाल्या, काय झाले काय नाही. परत मला सांगितलं की बाबा असं असं आहे, ते खाद्य चालू केले, त्याचा पण रिझल्ट आपल्याला चांगला आलाय, घोडं ताकदी बिकतीला वाढले किंवा पळात म्हणजे जरा वाढले, इन्क्रीज झाले, ते ते पण मला त्यांनी सांगितलं.
हम्म.
ठीक आहे म्हणलं चालू ठेवा.
बरं डॉक्टर तुम्ही आता लांब आलाय, कसं खाद्य कसं वाटलं म्हणजे पहिली गोष्ट?
त्या खाद्याची क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी आणि क्वालिटी मला एक नंबर आहे. काय त्यात बाबा भेसळ बिसळ असं काही विषय वाटत नाही. मी स्वतः बघितलं, ते चेक केलं, जरा खाऊन बघितलं, त्यात जे कडधान्य पाहिजेत किंवा जे बैलाच नाही फायनलच्या जास्त करून जे काय गरजेचं आहे ते त्या खाद्यात व्यवस्थित आहे, व्यवस्थित प्रमाणात
म्हणजे घोड्याला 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 आणि बैलाला म्हणजे ना आपण घोड्याचं खाद्य बैलाला घोडं पळतेच कारण काय तर त्याला त्या पद्धतीचं खाद्य.
खाद्य आहे, खाद्य आहे. त्या पद्धतीचं खाद्य आहे. घोडा कसा आहे, ती जात पळायसाठीच तयार झाल्या, याचं कामच पळायचं आहे.
हम्म. हम्म.
पण ह्याला कसा ही कधी पळणार आहे, जेव्हा ह्याच्या अंगात ताकद असेल, जेव्हा ह्याच्या अंगात ताकद असेल, ह्याला योग्य प्रमाणात खा खाद्य म्हणा, वैरण म्हणा, बाकी सगळ्या गोष्टी होतील तेव्हा खाणार. आता ह्यो खाद्य कसा आहे, ह्याच्यानं सगळंच मिळते, जे पोषण घटक आहेत, प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, सगळंच मिळते घोड्याला. त्यामुळं घोड्याला काय पळाय बिळायला ताप येणार नाही. किंवा बैलासनी पण जे काय कडधान्य लागते, अंगात कॅल्शियम लागते, प्रोटीन लागते. जास्त करून बैल माग का पडतात, बैलांच्या अंगात कॅल्शियम नसते, कॅल्शियम लेवल कमी होत्या, प्रोटीन लेवल कमी होत्या.
हम्म.
आता कसं आहे, पैलवान आहे, पैलवान काय नुसता कुस्ती खेळला घरात आला जेवला म्हणजे होतोय काय, त्याला प्रोटीन घ्यायला लागते, बदाम खारी खातोय का नाही, तसाच विषय.
हम्म.
हे कसं आहे, खाद्य द्यायलाच पाहिजे. त्यातनं बाबा कडधान्य सगळ्या प्रकारचे आहेत, दोन चार प्रकारचे कडधान्य आहेत त्यात, बाकीचे तुम्ही ते व्यवस्थित हे म्हणजे त्याचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित प्रमाणात आहे, त्यामुळं त्याचा रिझल्ट चांगला येणार.
मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट डॉक्टरनी बघताय तुम्ही, अनेक लोकांची म्हणणं होतं की बाबा घोडी काय, अहो खरं सांगतो काय किती लोकांचं फोन होता ते धनाजीरावला एवढं फेर काढायला लावा की.
अहो मला तर लय म्हणजे लय माणसाचं लय प्रेम आहे तिच्यावर, लय माणसाचं फोन काय झालंय काय झालंय. पण आता शेवट आजारी असल्यामुळे काय आपल्याला करता येत नव्हतं. तीन पाया गोडी चालत होती, त्याच्यामुळं मला पण मत वाटत होतं, पण काय इलाज नसतो शेवट आजारी असल्यामुळे काय करणार आहे.
हम्म.
त्यामुळं डॉक्टर्स आपल्याला सहकार लाभलं. डॉक्टर म्हणजे आता एक आम्हाला म्हणजे हे देव अवतार याच्यातच लाभलं. कारण भरपूर मी एवढा आत्तापर्यंत डॉक्टर केली का नाही, वीस तीस हजार रुपये घालवले ते आत्तापर्यंत, तीस एक हजार रुपये तर आरामशीर गेले ते. कुठं सांगलीत गेलो, सांगलीत एक्सरेज काढले, परत आता नाही त्या डॉक्टर नाव घ्यायचे नाही ते, जे आता मोठी मोठी डॉक्टर आहेत ते सगळ्या डॉक्टरला जाऊन बघितले, पण रिझल्ट आपल्याला कुठल्या डॉक्टर झाला नाही. गेलं का इंजेक्शन देणार, औषध देणार, हे चारा आठ दिवसात कोर्स करा, सात दिवसात होईल, पाच दिवसात होईल, बघू सांगा. परत ती डॉक्टर फोन सुद्धा उचलत नव्हती की बाबा असं असं झालंय म्हणून सांगायला. परत बाबा रि- मला रिझल्ट पडला नाही त्याचा, सांगाय परत फोन केला का ते फोन सुद्धा डॉक्टर उचलत नव्हती, असा विषय झालता.
हम्म. बर.
दिक- मित्रांनो दाखवायला लागते पहिली गोष्ट सगळ्या गोष्टी. आपण बबन दादाचं पण बघितलं जे आहे ना, अं, माझं काय म्हणणं आहे की बाबा खरोखर हे केलं तर बरं आहे, नाहीतर आज तुम्ही जाहिरात करायचा, आज खाद्याची जाहिरात करायचा आणि उद्या तुमचं क- परत येणारच नाही ती माणसं. ही अं, कसं होतं, ज्या गोष्टी होत्या त्या ती करून दाखवायला लागते त्या अधिक. आणि मला वाटतंय सुरुवातीला जर मी कुणाला न दिले तुम्हाला दिली असेल, मला वाटतं बबन दादाची पण तुम्हाला दिली.
हो, मला दिलती. मग मला बोलवून सांगता येत होतं ना तुम्हाला, या माझी बाईट घ्या, तुमच्या खाद्याचा रिझल्ट आहे म्हणून. पण तसं करण्याचा अर्थ नाही ना, सगळ्या गोष्टीचंही झालं पाहिजे. खाद्याचा रिझल्ट हे आपल्याला आधी पण माहित होतं, पण आज पण माहित आहे. पण विषय कसं सांगून माणसांनी पटत नाही. आज माणूस काय करतंय, यायला ते काहीतरी म्हणजे मला म्हणणार धनाभाऊ जवळ आहे, त्यांचे बाईट पडते त्यांच्या चॅनलवर, म्हणून ते सांगितलं असेल त्यांना काहीतरी आणि सांगा म्हणून. पण तसं ना रिझल्ट तुम्ही घेऊन बघा ना, रिझल्ट पडला तर बोला, असं म्हणणं आहे.
ही महत्वाची गोष्ट आहे.
हा
आणि कसं होतं की करून दाखवायला लागते, नुसतंच मी चारलं होतं आणि मी हे केलं होतं आणि ते केलं होतं, ह्या गोष्टी नाही. माझं काय म्हणणं, ही गोडी आजारी होती त्यावेळेस विकनेस खात नव्हती. ज्यावेळेस स्ट्रेस मध्ये गेल्यानंतर डॉक्टर स्ट्रेस मध्ये गेल्यानंतर बऱ्यापैकी खात नाही ते, कुठलंच खाद्य कसलं पण असू
काय होते, चाकत मगत खात्यात म्हणजे मन होत नाही, खाऊ वाटते, भूक लागते, सगळं होते, पण खायला तयार होत नाही.
दे. हम्म.
मनच असं म्हणजे जो काय फॉर्म्युला तयार व्हायचा आणि खाण्याचा ते होतच नाही. मग जनावरला खायला मन लागत नाही, खाल्लं तर तेवढंच जरा खाते, सोडून देते, निवांत गप गप बसते, ते प्रॉब्लेम होत्या.
बर, काय वाटते तुम्हाला, खा खात होती तुमची गोडी त्यावेळेस? म्हणजे दुसरं खात हीच खाल्लं का दुसरं दुसरं काय खात होती तुम्ही रेग्युलर?
गोडी त्यावेळी दुसरं नाही नाही दुसरं मी चारत होतो पण दुसरं खातच नव्हती. आणि परत तुम्हाला नाही का बोललो मी असा असा विषय आपला जरा एक गुण द्यायला लागते तुम्हाला. पहिल्या स्टार्टिंगला मला वाटतं नुसतं चालू केलं प्रोडक्ट तुम्ही, पण जास्त म्हणजे असं प्रसिद्ध केलं नव्हतं किंवा कुणाला दिलं नव्हतं.
आधी रिझल्ट घ्यायचा माझ्या डोक्यात रिझल्ट
हा रिझल्ट घ्यायचा. हा मग ते पहिल्या स्टार्टिंगला मी आणली, मला रिझल्ट पडला, तुम्हाला मी फोनवर सांगितलं रिझल्ट पडलाय म्हणून. परत तुम्हाला ते बबन दादांना हे तुम्ही दिली, त्यांचा स्वतः तुम्ही सांगितले. आता अनुभव ते तरी तसं सांगायला नाही, एवढा अनुभव मोठा आहे त्यांचा. त्याने हा दादा काय ते काय म्हणणार नाही ते की बाबा ती रोखठोक मुलाखत असते त्यांची, ती तर काय असं काय बाबा बोला म्हणून बोलणारी माणसं नाही तिथे, कारण अनुभव माणूस आहे, त्यामुळं शेवट रिझल्ट पडल्याशिवाय सांगणार नाही ते.
करून दाखवायला लागतो मित्रांनो, रिझल्ट करून दाखवायला लागतो. आणि डॉक्टरनी पण मी मान- म्हणजे खरंच, कारण डॉक्टरनी पण एवढं मस्तपैकी ट्रीटमेंट केली की खाद्यानं नाही मी म्हणत की खाद्यानं त्याचा तिचा पाय बरा झाला, डॉक्टर तुमच्या सहकार्यानं बरा झाला, फक्त तिनं तुमच्या ज्या औषधाला उपचाराला जे म्हणतात ना ताकद, ते आपल्या खाद्यानं दिली.
होय होय, दिली दिली. आणि कसं आहे, जे इंजेक्शन दिल्यात, जे काय औषध दिल्यात, पावरचे असतात, ताकद असत्या, ती ताकद पण घोड्यानं सहन करायला पाहिजे आतनं, त्यानं पण रिकव्हरीला चान्स द्यायला पाहिजे. आम्ही येऊन टोचायचं ते जायचं तसं नाही होत, त्याने रिकव्हरीला पण चान्स दिला पाहिजे. त्यामुळे खाद्यानं चांगला फरक पडतोय, खाद्याची क्वालिटी पण चांगली आहे, क्वालिटी आपण स्वतः बघितली, क्वालिटी चांगली आहे, काय अडचण नाही.
इकडं मी बैलगाडी क्षेत्रातला अनुभवी माणूस आहे मित्रांनो, मला वाटतंय बाल वयापासून ब- बैलाच्या माग कसं नाद पहिल्यापासून आहे घरातला. मला सांगा अं, काय घोड्याची परिस्थिती ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला बघितलं त्यावेळेस अनेक लोक म्हणत होते लय लय हवेत गेला गडी, की त्याला कळना काय गोष्टी, घो- घोडं एवढं चांगलं होतं, बाद केलं, ह्याव झालं त्याव झालं, अनेक लोक मागं बोलणार असते. त्यावेळेस घो- घोड्याची प- म्हणजे काय परिस्थिती?
बरं का, ते अं, हे डॉक्टर आलं होतं का नाही, फक्त मला माहित होतं, मग चर्चा होतो ऐकून मी फक्त चर्चा काय ऐकून होतो की बाबा डॉक्टरनं पंधरा दिवसाची हमी घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
मला वाटतंय सतरा अठरा दिवस असेल. मग त्या दिवशी पोरं नव्हते. मग ह्यो मला म्हणला वस्तीला यायला लागतं या, तर घोडे झोपाय दुसरे पण एक पिलो घेतले ना त्यांनी. बरं म्हणलं ठीक आहे. मग त्या दिवशी मी घोडं बघितलं, अक्षरशः दोघं बसलेले आणि हे मला दाखवायचं असं दोघांनी ओढून धरलेलं घोडं पाठीमागं. मला वाटतंय न कळत सोडलं तर ते इतकं स्पीड लावायचं की माझ्या मी कधी मी बघितलंच नाही ते स्पीड, खरं सांगतो ते स्पीडच मी कधी बघितलं नाही. मग त्यावेळेसच म्हणलं याला खरंच रिझल्ट आहे. मग त्याला म्हणलं लगा नेमकं काय आहे? मग त्यांनी ते विषय तुमचा पण हे सांगितला मला विषय, आणि प्लस ती माझं पण वासरू सध्या आजारी होतं. मग त्याला म्हणलं याला माझ्या डोळ्यासमोरचा रिझल्ट आहे हे, ते डॉक्टर नकोच म्हणलं. मग दोन दिवस ते मी मागं लागलेलो, म्हणलं काय पण कर, एकतर डॉक्टर इथं बोलवून नसेल तर खोंड भरून मी तिथं जातो. मग ते आज डॉक्टर आलं आणि ते केलं.
त्याला आधी सांगितलेलं घोड्या घोड्या झोपताना घोड्या घोड्या तेवढ्या झोपू नको म्हणून, कारण एकदा मी बघितलं घोड्या घोड्या झोपणं म्हणजे बेकार काम आहे.
हा हा.
मी मागं बसलेलो पाक मोहरा गेलेलो गळ्यात पाक घोड्याच्या, लय बेकार काम आहे. आणि हिचं जेवढं वडल तेवढं ती पिढच लावते.
बर. तब्येतीत अं, जर मित्रांनो अं, एवढा आजारी होती गुढी, जरा तब्येत बघा गुढीची, मी तर म्हणतो अं, थोडं वाढली तब्येत तिची, आणि आता ह्या गारठ्या दिवसात थोडं केस वाढते तीच, पण तब्येतीत काय फरक वाटतोय तुम्हाला?
किती वडा मग तिचं.
चांगलं वाटतंय?
नाही, तब्येत तब्येत चांगली झाल्या, घोडी चांगली झाल्या, घोडीला काय प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित म्हणजे अं, तब्येतीला बिब्येतीला चांगली झाल्या.
हम्म हम्म हम्म
उलट आता जरा हायटेक वगैरे इकडे तिकडे दिलं, जनता वगैरे कोर्स केला का नाही, केस बिस वाढले सगळी जाऊन जातील त्याची, ते आता त्यांना सांगितलं.
हम्म. बर. पण स्पीड मध्ये आता तुम्ही पाच सहा फेर काढलं की असं अनेक लोकांना वाटलं की बाबा नुसती तब्येत वाढली, स्पीड मध्ये काय फरक वाटतो?
स्पीड मधला तुम्हाला मी आज पण सांगतो, उद्या पण सांगतो, महाराष्ट्रातला कुठला पण बैल आणायचा मोठा महाराष्ट्रातला, ती म्हणल लय मोठं बोलते या.
हम्म. हम्म.
गुढी जर कमी जर पळाली तेव्हा म्हणल तेवढी भेट देणार त्याला, म्हणल तेवढी. महाराष्ट्रातला कुठला पण बैल घेऊन यायचा आज सुद्धा, मग गुढी जर हटली तर म्हणल तेवढी त्याला भेट देणार, एवढी आम्ही घेतो.
ओके मित्रांनो बघा ही ही दाखवायला लागते. धन्यवाद. <clears throat>